आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र खबर न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. गेल्या काही दिवसांपासून शरद पवार आणि अजित पवार यांचा गट एकत्र येणार असल्याची चर्चा सुरू आहे. महत्त्वाचे म्हणजे अजित पवार आणि शरद पवार गेल्या महिन्याभरात अनेक कार्यक्रमांमध्ये दिसून आले आहेत. 2 दिवसांपूर्वी सहकार परिषदेच्या कार्यक्रमात शरद पवार आणि अजित पवार हे एकत्र आले होते. यावेळी मंचावर असतानाच शरद पवार यांनी अजित पवारांच्या कानात गुफ्तगू केल्याने राष्ट्रवादी एकीकरणाच्या चर्चा आणखी बळावल्या. अशातच प्रहार संघटनेचे नेते आणि माजी आमदार बच्चू कडू यांनी शरद पवार आणि अजित पवार हे दोन्ही नेते आधीपासूनच एकत्र असून माझ्याकडे अनेक पुरावा असल्याचा दावाही केला आहे. बच्चू कडू यांनी 2 दिवसांपूर्वीच म्हटले होते की राज्याच्या राजकारणात शरद पवार आणि अजित पवार हे कधीही एकमेकांपासून दूर झालेले नाहीत, ते आतून एकच आहेत. खरं तर शरद पवार आणि अजित पवार हे दोघे कधीही एकमेकांपासून दूर झाले होते याची मला खात्री होत नाही. आता दोन्ही पक्ष एकत्र येण्याची चर्चा सुरू झाली आहे, मात्र हे केवळ सत्तेसाठी चालले आहे असे वाटते. परंतु दोन्ही पक्ष पुन्हा एक आले काय किंवा नाही आले काय यामुळे सामान्य जनतेला काही फरक पडत नाही असे वक्तव्य केल्यानंतर आता बच्चू कडू यांनी दोन्ही नेते एकत्र असल्याचं त्यांच्याकडे पुरावे असल्याचं म्हटलं आहे. बच्चू कडू यांना पुन्हा एकदा शरद पवार आणि अजित पवार एकत्र येण्यासंदर्भात प्रश्न विचारण्यात आला. यावर ते काय म्हणाले? शरद पवार आणि अजित पवार यांनी एकत्र येण्याची गरज काय, कारण ते आधीपासून एकत्र आहेत. या संदर्भात माझ्याकडे पुरावे अनेक आहेत. जशी चाणक्य नीती आहे तशी पवार नीती आहे असे म्हणत बच्चू कडू यांनी दावा केल्यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. येणाऱ्या काळात शरद पवार आणि अजित पवार खरंच एकत्र येणार का याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत.
आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.